हॅलो. त्याचप्रमाणे माननीय नारायण खर्जे, समन्वयक राष्ट्रवादी व काँग्रेस प्रदेश सरचिटणीस. हा नितीन मिरजकर, समाजवादी पक्ष, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे लोकप्रिय उमेदवार डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील साहेब दादा, आमचे मार्गदर्शक शेकापचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, तासगाव कवठेमहांकाळच्या आमदार सुमनताई, त्यानंतर अनिताताई सगरे वहिनी, बजरंगभाऊ पाटील, शिवसेनेचे संघटक व ज्येष्ठ नेते शाहीर नितीन बानगुडे पाटील साहेब व व्यासपीठावरील सर्व सहकारी व ज्येष्ठ मान्यवर. खरं तर आम्ही आज समाजवादी पार्टीतर्फे आमचे नेते अखिलेश यादव साहेब तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष माननीय प्रताप होगाडे साहेब यांनी आदेश दिले आहेत की इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचं जिथे जिथे उमेदवार असतील तिथे तिथे कोणतेही मतभेद न ठेवता आपण एकमतानं एक दिलानं प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे व त्यांना पाठिंबा देऊन निवडून आणायचं आहे. याच भूमिकेने सांगली जिल्ह्यातील समाजवादी पार्टीतर्फे आम्ही चंद्रहार दादा पाटील यांना या निमित्ताने पाठिंबा जाहीर करतोय. समाजवादी पार्टीबद्दल सांगायचं झालं तर महाविकास इंडिया आघाडीतून आम्ही एकूण 64 जागा लढत आहोत. इंडिया आघाडीतील सर्वात 2 नंबरचा पक्ष आमचा आहे. UPमधून 62 जागा लढतोय तर मध्य प्रदेशातून एक व पश्चिम बंगालमधून एक जागा लढतोय. महाराष्ट्रात देखील मुंबई किंवा भिवंडी यापैकी एक जागा आम्ही मागत होतो, पण महाविकास आघाडीमध्ये पक्ष वाढल्यामुळे आम्हाला जागा मिळाली नाही. तसेच आमचे नेते अबू आझमी साहेब रमजान महिन्यामुळे हजला गेले होते, त्यामुळे ते चर्चेत उपस्थित नव्हते. तरी देखील आम्ही मोठ्या मनानं या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत खंबीरपणे आम्ही पाठीशी आहोत. सांगलीमध्ये, सांगली शहरात, मिरज शहरात आमचं संघटन आहे. जत तालुक्यात आमचे तालुकाध्यक्ष आहेत, तसेच तिथे आजूबाजूची जी गावं आहेत बिरनाळ, धावडवाडी, प्रतापूर या भागात आमचे कार्यकर्ते आहेत. त्यानंतर कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आमचे महासचिव आबासाहेब गडदे हे जांभूळवाडीचे आहेत. तिथे चोरोची, जांभूळवाडी, नागज या भागात त्यांचं कार्यक्षेत्र आहे, तिथंही आमचं संघटन आहे. पलूस तालुक्यामध्ये आमचं संघटन आहे. त्याचबरोबर सांगली शहरामध्ये स्वतः आम्ही महापालिकेसाठी 3-4 वॉर्ड लढत आहोत. तरी आत्ता आम्ही जरी पाठिंबा तुम्हाला देत असलो तरी येणाऱ्या आगामी महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, समाजवादी पार्टी असेल, CPI असेल, CPM असेल, या समाजवादी व डाव्या चळवळीतील पक्षांना तुम्ही जे जे उमेदवार इच्छुक असतील त्यांना जागा सोडवावी अशी आमची विनंती आहे. तसेच आमचे कार्यकर्ते हे सामान्य व फाटके कार्यकर्ते आहेत. फाटके जरी असले तरी नेटके कार्यकर्ते आहेत. त्यामुळं त्यांना सन्मानाने वागणूक तुम्ही जशी द्याल तुमच्या दोन पावले पुढे ते प्रचारात राहतील, एवढं मी आश्वासन व ग्वाही देतो. आणि बरेच मान्यवर बोलणार आहेत, त्यामुळं मी जास्त वेळ न घेता माझं मनोगत या इथं थांबवतो. जय हिंद, जय maharashtra, जय समाजवाद.
धन्यवाद नितीन मिरजकर. आणि यानंतर खास पार्टी maharashtra राज्य सहसचिव माननीय वसीम मुल्ला.
नमस्कार. महाविकास आघाडीचे मंचावरील सर्वच नेते मंडळी, सर्वांची नावं घेत बसणं थोडंसं वेळ जाईल. वेळेचा अभावी वेळ कमी असताना सर्वांची नावं घेत नाही, पण जेवढे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर माझे पत्रकार बंधू व माझे बंधू बहिणींनो, आज महाविकास आघाडीचे आपले जे उमेदवार आहेत चंद्रहार पाटील यांच्यासाठी आम आदमी पक्ष या इंडिया आघाडीच्या उद्देशानं महाविकास आघाडीमध्ये असून आज जेवढे सांगली जिल्ह्यामध्ये आपले काही पदाधिकारी कार्यकर्ते जे सक्रियपणे काम करतात त्यांना सर्वांना एकत्रित घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणता येतील ह्यासाठी रात्रंदिवस मेहनत करण्याचं काम आम आदमी पक्ष सातत्याने आपल्यासोबत राहून करेल एवढी मी तुम्हाला गवाही देतो. त्याचबरोबर आज भाजपवाले जे घाबरलेले भाजप आहे, मोदी घाबरलेले आहे, खासकर आमच्या आम आदमी पक्षाच्या नेत्याला तर ते खूप घाबरतात.
आपल्या सर्वांना माहीत असेल कारण खुलेआम चॅलेंज त्यांना जर करत असतो तर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय नेते त्याचबरोबर दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी यांना मोदीजींना खुलेआम चॅलेंज हे ओपन चॅलेंज करत असतात आणि त्यांना माहीत होतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये व विधानसभेमध्ये हा आम आदमी पक्ष हा आपल्याला खूप मोठा जड जाणार आहे. त्यासाठी त्यांनी एक सध्याच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांना संविधानाच्या विरोधात असंवैधानिक पद्धतीनं रात्रीच्या 10 वाजता स्टँडिंग CMना अटक करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना वाटलं की आम आदमी पक्ष आता गप असेल, पण त्यांना अटक केल्यानंतर काय आलं की हे उलटं झालं, कारण की आपण अटक केलो करायला लावलो कारण की आम आदमी पक्षामध्ये थोडंसं शांतता होईल, पण त्यांच्यावर उलटं बर्निंग झालेलं आहे की ज्या दिवशी आमच्या नेत्यांना अटक केली गेली त्या दिवशीपासून आम आदमी पक्षाचा एक एक कार्यकर्ता, एक एक पदाधिकारी हा पेटून उठलेला आहे आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये भाजप हे कशाही पद्धतीनं कुठेही निवडून न येता कामा ह्याची आम आदमी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यामुळं भाजपवाले घाबरलेले आहेत. स्थानिक लेवलला जर आपण बघायला गेलो तर स्थानिक लेवलला भाजपची सत्ता गेले 10 वर्ष झाले आहे. खासदार भाजपचे आहेत, आमदार भाजपचे आहेत, पण त्यांनी सांगलीकरांसाठी केलं काय? एक साधी आपल्या कुपवाड MIDC, Miraj MIDC बंद पडत आहे. आपले सांगली मिरजेतले किंवा ग्रामीण भागातले तरुण, हे सगळे तरुण पुण्या, मुंबई अशा मेट्रो सिटीकडे वळत आहेत, कारण की त्यांना इथे रोजगार नाही, बेरोजगारी आहे. इथं कारखानदार आपली MIDC इतकी चांगली होती, ती MIDC बंद पडत आहे. ती MIDC बंद पडून आज कर्नाटकमध्ये ती लोकं शिफ्ट होतात. कारण का? कारण की महाराष्ट्रामध्ये कुठली सुखसुविधा या लोकांनी आपल्याला दिलेली नाही म्हणून. आणि याच्यामुळं ज्या आईवडिलांनी आपल्या लेकाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी शिकवलं पढवलं आणि ज्यावेळी तो पोरगा आपल्या खांद्यावर येतो, ज्यावेळी त्या जबाबदारी पडायचं काम येतो, त्यावेळी तो मुलगा आपल्याला सोडून मुंबई व पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये जाऊन जॉब करतो. आणि ज्यावेळी त्या खरोखर आईवडिलांना इथं त्याची गरज असते त्यावेळी त्या मुलगा इथं नसतो. हे यातल्या स्थानिक नेत्यांना कळालं नाही. आज इथले सांगलीतले आमदार आहेत, मिरजेतले आमदार आहेत, भाजपचे आहेत. त्यांचे आता मिरजेचे आमदार जे त्यांचे तर मोठमोठे फॅक्टरी आहेत, दास वगैरे त्यांची कंपनी आहेत, मोठमोठ्या फॅक्टऱ्यांचे त्यांचे उद्योगधंद्याचे व्यवसाय आहेत. पण त्यांना कधी असं वाटलं नाही, कारण की आपली मिरज MIDC किंवा सांगली MIDCमध्ये एक दोन उद्योगधंदे चांगले आणावे, एक चांगले उद्योगधंदे सुरू करावे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील त्याचबरोबर शहरी भागातील युवकांना रोजगार मिळेल, त्यांना इथं चांगला पगार मिळेल, ते इथेच राहतील. त्यांच्यासाठी त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. स्थानिक खासदार जे होते ते खासदार आजपर्यंत दिल्लीमध्ये कधी बोललेले दिसले नाहीत. त्यांनी दिल्लीमध्ये कधी आजपर्यंत माईक घेऊन भाषणावर बोललेले दिसले नाहीत किंवा कुठलीही सांगली समस्या मांडताना ते कधी दिसलेले नाहीत.
त्यामुळं आता एकच सांगतो, तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी, सर्व पक्ष, सर्व नेते मंडळी, सर्व घटकांनी एकत्र मिळून काम करूया आणि बहुमताने त्यांना निवडून आणूया. धन्यवाद.
धन्यवाद. वसीम मुल्ला हा आम आदमीच्या वतीने झाला आणि यानंतर शेतकरी कामगार पक्ष.